नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
दिनांक चार मार्च दोन हजार पंचवीस व पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजीचे कर्मचारी काम बंद आंदोलनाबाबत महाराष्ट्र राज्य भूमी अभिलेख कर्मचारी संघटना पुणे विभाग यांच्या वतीनं सोलापूर जिल्हाधिकारी तथा पदसिद्ध उपसंचालक भूमी अभिलेख यांना निवेदन देण्यात आले. महाराष्ट्र राज्य भूमी अभिलेख कर्मचारी संघटना पुणे विभाग यांनी भूमी अभिलेख विभागातील कर्मचारी यांचे पदाचे कार्यकर्तव्य पार पाडत असताना येणाऱ्या अडीअडचणींबाबत पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी उपसंचालक भूमी अभिलेख पुणे प्रदेश पुणे यांना निवेदन सादर केले होते. त्यानुसार त्यांच्याकडून दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी कर्मचारी संघटनेसोबत मीटिंग आयोजित केली होती. या मीटिंगमध्ये माननीयांनी कर्मचारी संघटनेत सोमवार दिनांक तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी लेखी आश्वासन देण्याचे मान्य केले होते. त्यानुसार माननीयांकडून लेखी आश्वासन मिळाले, परंतु संदर्भीय लेखी आश्वासनामध्ये निवेदनातील सत्तावीस मुद्द्यांपैकी केवळ परिपत्रकाप्रमाणे बारा मोजणी प्रकरणे वाटप करण्याबाबत भाष्य करण्यात आले आहे, परंतु सुधारित वेतन श्रेणी या प्रमुख मागणीबाबत कोणतीही टिप्पणी करण्यात आली नाही. सबब कर्मचारी सादर केलेल्या निवेदनातील इतर मागण्यांवर ठाम आहेत. प्रशासनाच्या आटमोठ्या धोरणामुळे कर्मचारी यांनी त्यांचे वर्षानुवर्षे प्रलंबित असलेल्या न्यायिक मागणीकडे प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी न्यायालयास्तव अपरिहार्यतेने दिनांक चार मार्च दोन हजार पंचवीस व पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी दोन दिवसीय आंदोलन करण्याचा निर्णय महाराष्ट्र राज्य भूमी अभिलेख कर्मचारी संघटना पुणे विभाग संघटनेने घेतला आहे. तसेच प्रशासनाने चौदा वर्षे झाले तरी तांत्रिक व सुधारित वेतन श्रेणीचा प्रश्नावर अद्याप सकारात्मकरित्या निर्णय घेतलेला नाही. सदरची बाब ही अत्यंत वेळ काढूपणाची आहे. सदर बाबींचा निषेध म्हणून कर्मचारी यांना सदरचे आंदोलन करावे लागत आहे. याची सर्व जबाबदारी प्रशासनावर सोपवून सर्व पुणे विभाग भूमी अभिलेख कर्मचारी संघटना सदर दोन दिवसीय लाक्षणिक सामूहिक रजा कामबंद आंदोलन करत आहेत. सदरचे आंदोलन हे जनतेला वेठीस धरण्यासाठी नसून कर्मचारी यांच्या अनेक वर्षे प्रलंबित असलेल्या सुधारित वेतन श्रेणीबाबतच्या न्याय मागणीसाठी तसेच अपुऱ्या कर्मचारी संख्येमुळे जनतेची प्रलंबित असणारी कामे जलद गतीनं होण्याकामी कार्यालयाच्या आस्थापनेवर असलेली रिक्त पदे लवकरात लवकर कर्मचारी भरती करण्याबाबत प्रशासनाचे लक्ष वेधण्याकामी आहे. सन दोन हजार एकोणीस साली न्यायालयाने भूमी अभिलेख विभागातील भूमापक पदाचे काम हे तांत्रिक दर्जाचे असून त्याप्रमाणे सदर पदास तांत्रिक दर्जाची वेतन श्रेणी लागू करण्याबाबत शासनाला निर्देश दिलेले आहेत, परंतु अद्याप न्यायालयाच्या आदेशाची अंमलबजावणी सरकार व प्रशासनाने केली नाही. अपुऱ्या साधनसामग्रीनिशी आणि कामाच्या तुलनेत मिळणारा तुटपुंजा वेतन असताना केवळ अधिकारी यांच्या दबावामुळे आणि प्रशासनातील अतिकामाचे धोरणामुळे या भूमी अभिलेख विभागातील कर्मचारी हे भूमापनाचे काम अविरतपणे गेली कित्येक वर्षे स्वतःच्या पदर खर्चाने करीत आहेत.
संवर्ग लोकप्रियतेसाठी राज्यकर्त्यांकडून कित्येक घोषणा केल्या जातात, परंतु सदर विभागाची खऱ्या अर्थानं न्याय असणारी मागणी जाणीवपूर्वक प्रलंबित ठेवण्यात आली आहे. भूमी अभिलेख विभाग हा महसूल प्रशासनाचा जनक म्हणून ओळखला जातो, परंतु या विभागात मनुष्यबळ आणि अनुषंगिक साधन सामुग्रीची वानवा असल्याने जनमानसात सदर विभागाची प्रतिमा मलिन होत आहे. वाढत्या लोकसंख्येच्या प्रमाणात तालुका स्तरावर कर्मचारी यांची कामाच्या तुलनेने नेमणूक होणे गरजेचे आहे, जेणेकरून सदरचा विभाग हा प्रशासकीयदृष्ट्या गतिमान व लोकाभिमुख होईल आणि शासन आणि भूमी अभिलेख विभागाची जनमानसात प्रतिमा उंचावेल, अशी संघटनेची धारणा आहे. सदर आंदोलनाची दखल घेऊन प्रशासनाने सकारात्मक निर्णय नाही घेतल्यास दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून बेमुदत कामबंद आंदोलन करण्यात येईल. तरी सदर विभागाचे नियुक्ती प्राधिकारी म्हणून आपण देखील आपले कर्मचारी यांच्या बाजूने सकारात्मकदृष्ट्या आणि सहानुभूतीपूर्वक विचार करावा. सबब सदरची आंदोलनाची नोटीस आपले अवलोकनार्थ सविनय सादर असे असे या निवेदनात म्हटले आहे.
मी उदय शिवसिंगवाले. आता आमचे पा- जिल्हाध्यक्ष पवार साहेबांनी सांगितले, आमची जी मागण्या मान्य नाही झाली तर आम्ही एक एप्रिलपासून पुन्हा आंदोलन छेडणार आहे.
कशा पद्धतीचं आंदोलन राहील आपलं?
आमचं आंदोलन अं, बेमुदत राहणार आहे, आमची मागण्या मान्य होईपर्यंत.
बेमुदत बेमुदत काम. महाराष्ट्र राज्य भूमी अभिलेख अ, कर्मचारी संघटनेकडनं दिनांक चार व पाच रोजी काम अ, कामबंद आंदोलन पुकारलेलं आहे. कर्मचाऱ्यांच्या विविध मा मागण्यांसाठी दोन दिवसाचं हे कामबंद आंदोलन आहे. तरी अ, कर्मचाऱ्यांच्या जवळ सत्तावीस मागण्या आहेत. त्यातल्या प्रमुख मागण्या म्हणजे आमचं तांत्रिक काम असताना सुद्धा एक क्लिरिकलचा पगार दिला जातो, ती महत्त्वाची एक मागणी आहे. दुसरं म्हणजे अ, पदनि अ, कसं आहे, संख्या जी आहे कर्मचाऱ्याची अपुरी आहे, त्यामुळे नवीन भरती करणं. तिसरं म्हणजे आमचा एक प्रलंबित वेतन श्रेणीचा अ, वेतन राहिलेला ते आहे. अशा प्र प्रमुख सत्तावीस मागण्यांसाठी आमचं कामबंद आंदोलन आहे.